मंगेश साबळे यांना उचलण्यात आलंय. मंगेश साबळे यांना अटक करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच मंगेश साबळे यांना उचलण्यात आलंय आणि रात्री एक वाजल्यापासून ते बेपत्ता असल्याची माहिती सध्या तरी समोर येते. जर आपण पाहिलं तर मंगेश साबळे यांचे सहकारी, मंगेश साबळे यांच्या सोबत असणारे नारायण लोखंडे यांनी फेसबुकवर आणि यूट्यूबवर एक पोस्ट केली आहे आणि त्या पोस्टच्या माध्यमातून माहिती दिली आहे की मंगेश साबळे यांना काल रात्री एक वाजता जालन्यातून उचलण्यात आलंय. अजूनपर्यंत त्यांना कुठं नेण्यात आलंय याची माहिती नाही. सिव्हिल ड्रेसमध्ये दहा पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री सिल्लोडला येणार होते म्हणून अगोदरच ताब्यात घेण्यात आलंय. सरकारला मंगेश साबळे नावाचा धाक आहे. तात्काळ मंगेश साबळेंना सोडण्यात यावं, नसता याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील, असं नारायण लोखंडे यांनी यूट्यूब आणि फेसबुकच्या पोस्टमध्ये सांगितलेलं आहे. मंगेश साबळे यांना नेमकं का उचलण्यात आलं याचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी आपल्याला समजतं की सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री सिल्लोडला येणार होते आणि मंगेश साबळे यांनी एक दिवस अगोदरच एक तारखेला गनिमी कावा अशी पोस्ट केली होती आणि त्यामध्ये गनिमी कावा दोन आठ चोवीस अशी तारीख सुद्धा लिहिलेली होती. मग दोन तारखेला मुख्यमंत्री हे सिल्लोडच्या दौऱ्यावर आहेत आणि यामध्ये मंगेश साबळे काहीतरी गनिमी कावा करू शकतात म्हणून त्यांना पोलिसांनी उचललंय अशी पोस्ट मंगेश साबळे यांचे सहकारी नारायण लोखंडे यांनी केलेली आहे. पण मात्र त्या अगोदर सुद्धा मंगेश साबळे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला एक इशारा सुद्धा दिला होता आणि त्यामध्ये ते नेमकं काय म्हणाले होते ऐका.
सत्तेत बसण्यासाठी, तुमची खुर्ची टिकवण्यासाठी तुम्ही काही करायला तयार आहे. मात्र करोडो समाज रस्त्यावर येतो, त्यांच्या भावना समजायला तुमच्याकडे वेळ नाही. समाज रस्त्यावर येऊन मुंबईला धडकायला येतो, तुम्ही आम्हाला मुंबईत येऊ देत नाहीत. मात्र आज तुम्ही आमच्याकडे यायला लागलेत. आपले गृहमंत्री म्हणतात की रस्त्यात उतरा, मैदानात उतरा, ठोकून काढा. आपण म्हणता की आम्ही टप्प्यात आल्यावर बरोबर कार्यक्रम करतो आणि आता तुम्ही या ठिकाणी आमच्याकडे येत आहे. आमचे पोरं पुलाला फाशी घेऊन, लिंबाला फाशी घेऊन आता मरणार नाहीयेत, तर तुमच्या ताफ्याखाली येऊन मरणार आहे, तुमच्या गाड्यासमोर येऊन मरणार आहे. तुम्ही आम्हाला आता गोळ्या घाला, नाहीतर आरक्षण द्या. एकतर तुमच्या गो-, बंदुकीच्या गोळीनं आम्हाला मारा, नाहीतर तुमच्या गाडीचे टायर आमच्या छाताडावरून घाला, नाहीतर आरक्षण द्या, नाहीतर आमच्या तिकडं येऊ नका. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या समुदायाची अवहेलना तुम्ही या ठिकाणी करतात. तुम्हाला काही अधिकार नाहीये आमच्या या ठिकाणी जमिनीवर येण्याचा. सन्माननीय मनोज दादा आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस अन्नाचा कण न घेता उपोषण करता, मात्र त्यांच्याकडे बघायला सुद्धा तुम्हाला वेळ नाहीये. शांततेची उपोषणाची भाषा आपल्याला कळत नाहीये आणि म्हणून आत्मदहनाची, आत्महत्येची भूमिका आम्हाला या ठिकाणी आता घ्यावी लागणार आहे. आणि म्हणून उद्या आपण येणाऱ्या रस्त्यावर आम्ही झोपणार आहोत आणि आपण आमच्यावरून आपल्या गाड्या घालाव्या ही आम्ही आपल्याला नम्र विनंती करत आहोत.
आता हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्हाला समजलं असेल की मंगेश साबळे यांना कशामुळे ताब्यात घेतला असेल आणि खरंच नारायण लोखंडे यांच्या म्हणण्याप्रमाणे पोलिसांनी मंगेश साबळे यांना ताब्यात घेतला असेल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.